शहरातील दोन उड्डाणपुलांच्या भूसंपादनाच्या हालचाली पुन्हा गतिमान झाल्या आहेत. दोन्ही मार्गावरील खाजगी जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया लवकर सुरू करा. पंचवीस मे पर्यंत सर्व जागा ताब्यात घ्यायला हव्यात, अशा सूचना मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भूसंपादन अधिकाऱ्यांना केली. सरकारी जागेबाबत विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून प्रक्रिया पूर्ण करून घेऊ, असेही त्यांनी सांगितले. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने छत्रपती संभाजी महाराज चौक ते पत्रकार भवन सेक्शन एक आणि जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला सेक्शन दोन या दोन उड्डाणपुलांसाठी नव्याने नऊशे सहासष्ट कोटी रुपये मंजूर केले आहेत. भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने हा प्रकल्प गेल्या आठ वर्षापासून रखडला आहे. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी भूसंपादनाचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करावी अशी मागणी केली होती. त्यानुसार मनपा आयुक्तांनी मंगळवारी बैठक घेतली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर रचना उपसंचालक मनीष विष्णोरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी सभागृह नेता शिवानंद पाटील आणि भूसंपादन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. भूसंपादनाच्या कामात काही ठिकाणी अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. यासाठी स्वतंत्र धोरण निश्चित होईल. शासनाकडून ज्या सरकारी कार्यालयांना जागा मिळाल्या त्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. या संदर्भात सरकारी आदेशानुसार कार्यवाही होणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांनीही या संदर्भात अडचण आल्यास मंत्रालयात जाऊ असे सांगितले. सेक्शन एक मधील बाधित मिळकतदारांची यादी तयार आहे. नुकसान भरपाईची रक्कम निश्चित झालेली आहे. या मिळकतदारांच्या बँक खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम पाठवून जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया एप्रिल महिन्यातच सुरू होणार आहे. टप्प्याटप्प्याने ही कामे सुरू आणि दर आठवड्याला अहवाल सादर करा, अशी सूचना आयुक्तांनी केली आहे. या संदर्भातील पुढील बैठक पाच मे रोजी होईल, असे यावेळी सांगण्यात आले.